ए, माझा रिझल्ट आला, मी नापास झालो. मा बापाले माहीत गीत चालला ना, लय कोडपल मले. आता काय करू मी? मला काहीच समजून नाही राहिला.
अ बंड्या, का झाला रे तुले?
अब का सांगू तुले आई, मी नापास झालो. आज रिझल्ट आला दहावीचा, नापास झालो मी.
का नापास झालास का? मला पहिलेच माहित होता तू नापास असेल म्हणून. चांगला झाला नापास झालास तर. नापास नाही तर का होशील तर? हं?
अब आई व वाचव मले व वाचव व. त्या नवऱ्याले माहीत झाला गेला तर मले लय कोडपल.
कोडपळ कोडपू दे. हा, तू ना कामच केलंस कोडपाव सारखा. हा, इतके दिवस झाले हा, तुले म्हणतच होतो मी, पेपर आले पेपर आले, अभ्यास कर अभ्यास कर. हा, आता आता झालास ना नापास. हा, थांब, त्या बापाले माहीत चालल आता, लय कोडपल तुले, येऊ दे.
अब आई व वाचव मले व, मले तूच वाचवू शकतोस व, वाचव, मी तुझे हात पाय जोडतो.
लाज नाही वाटे का रे तुले घुबडा? हा, इतके दिवस झाले तुले म्हणत होतो अभ्यास कर अभ्यास कर, एक दिवस अभ्यास करत होतास का रे? हा बटा डुकरा कोटच्या नाही तर. हा, दिवस रात्र मोबाईल मोबाईल. हा, शाळेतून आला, हा, आपले कपडे वगैरे काढले, झाला चालला फिराले. हं, इकडे तिकडे आपल्या मित्रासोबत. हा, एक दिवस तरी पुस्तक खोडून बघायला का? पाहिलास का एखाद दिवस अभ्यास केलास काहीतरी? हा, त्या ट्युशनला आला 12,000 रुपये देऊन, एक दिवस तरी ट्युशनला गेला का रे तू? हा, नापास नाही झालं तर काय होशील तर? हा, थांब येऊ दे तुझ्या पप्पाले, सांगतो तुझं नाव, चांगला तोंडच फोडायला लावतो तुला.
अ का झाला व Shanta, काहून ओरडून राहिली एवढी जोराजोरात? हं? काय झोमला तुले?
मला काय विचारता बंड्याचे बाबा? हं? आपल्या लाडक्या बंड्याले विचारा तुम्ही. हं? दहावीचा निकाल आला, ह, नापास झाला तुमचा पोरगा.
काय नापास झाला? हा काय रे बंड्या, हं? नापास झाला तू? हो जी पप्पाजी, नापास झालो मी. मी ना तर अभ्यास केलो होतो, चांगले पेपर लिहिलो होतो, तरी पण नापास झालो मी.
अ बंड्याचे बाबा, खोटा बोलून राहिला हा तुम्हाला. ह, कुठं अभ्यास करत होता? हं? इतके दिवस झाले, एक दिवस तरी चांगला अभ्यास नाही केला. हो, म्हणून नापास झाला.
नाही नाही, केलो होतो अभ्यास मी, आता नापास झालो तर काय करू मी?
एका कानाखाली मारीन रे डुकऱ्या. हं, खोटं नको बोलूस तू. हं, दिवस रात्र मोबाईल बघत होता तू. हं, एक दिवस अभ्यास नाही केला आहेस तू. हं, म्हणून नापास झाला आहेस. आता सांगून राहिला का तू अभ्यास करत होता म्हणून? हं, ए बंड्याचे बाबा, मी काय म्हणतो, कोडपाय आले तुम्ही आता. हो.
काहून रे डुकरा, हं? ऑनलाईन अभ्यास म्हणू म्हणू, ऑनलाईन अभ्यास म्हणू म्हणू तुले मोबाईल घेऊन दिलो मी. हं? चांगला अभ्यास करशील ना पास होशील म्हणून. हं? चांगला मोठा मोबाईल घेऊन दिलो तुला, आणि तू मोबाईलमध्ये काय बघत होता? हं? अभ्यास केला काय केला तू? हं? नापास कसा काय झाला रे तू? हं? सांगू तुला आता, थांब, तुला तोंड फोडतो आता मी. हं? तुझे हात पाय सगळे तोडा लागतात मला. हं? ना मोबाईल कुठे आहे तुझं? मोबाईल दे मला. बाबा मोबाईल तिकडे चार्जिंगले आहे.
अच्छा.
रे नापास घोडम्या, हं? आता काय करू तुझा मी? हं?
काय बंड्याचे बाबा, काय करायचं आहे? हा, तुमचा पोरगा नापास झाला, तुम्ही मोबाईल घेऊन देता त्याला अभ्यास करल म्हणून. हा, काय अभ्यास केला त्यांनी? हा, साधा पास तरी नाही झाला तो, नापास झाला तुमचा पोरगा. हा, आता काय करायचं आहे? थोडा हातपाय त्याची, तेव्हा अक्कल येईल त्याला.
काय रे बंड्या, हं? काय सांग आता, काय करायचंय सांग. मी काय सांगू बाबा, तुम्हाला जे करायचं आहे करा. तुम्हाला मारायचं असेल तर मारा, जे करायचं आहे करा. हो, नाही केलं होतं अभ्यास मी, मोबाईल बघत होतो दिवस रात्र, नाही करत होतो अभ्यास, म्हणूनच नापास झालाय मी.
काय बंड्याचे बाबा, म्हटलं होतं ना मी तुम्हाला. हा बघा, म्हणून नापास झाला तू, अभ्यास नाही केला म्हणून. हा, आता कोणाची वाट पाहता तुम्ही? हा, कोण पाय आले?
सोड Shanta, जाऊ दे, सोड, जाऊ दे, जाऊ दे. याला मारून पण काही अर्थ नाही, जेवढा मार खाईल तेवढा बिघडेल हा. काही अर्थ नाही. तुला जे करायचं ते कर, पण आता याच्यानंतर मी तुझ्याबद्दल काही बोलत नाही, तुला पैसे वगैरे पण नाही देत. तुला समोर काय करायचं आहे काय नाही तूच बघ आपला. अ बाबा, माफ करा मले, आता चांगला अभ्यास करणार आणि समोरच्या वर्षी परत 10वीचे पेपर देणार ना, मग पास होणार मी. सोड रे, सगळे असेच म्हणतात, सोड. आणि सगळे आपले पोरायला मारतात अभ्यास नाही करत म्हणून. मी नाही मारणार तुले, तुला जे करायचं आहे तू ते कर, पण मी तुझ्याबद्दल आता काही बोलणार नाही. तुझे आयुष्य आहे, समोर तुला जगायचं आहे, बघ तुला काय करायचं आहे. नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? बघितलं मित्रांनो, आज 10वीचा निकाल होता, तर माझा मुलगा नापास झाला. तर असेच लय पोरं असतील जे नापास झाले, जे अभ्यास ना करणारे, तर त्यांचे आई वडील सगळे त्यांना मारतात, मारहाण करतात. पण माझं म्हणणं आहे की त्यांना मारायचे नाही, समजवायचं, तुमचं काम आहे समजवायचं. समोर त्याला काय करायचं आहे काय नाही ते करणार बरोबर. तर मित्रांनो, आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.